या विश्वाला भरण पोषण करणारा जगाचा मालक आहे, ज्याच्या कृपेशिवाय पृथ्वी तृप्त होत नाही किंवा ती तृप्त केल्याशिवाय त्याला आनंद नाही. आणि त्या जगाच्या मालकाला यशोदा जेवू घालती. नवल केवडे केवडे तुका म्हणे नटधारी, भोग भोगोनी ब्रह्मचारी. इथंही नवल आहे. आपण एक बायको केल्याच्या नंतर आपण ब्रह्मचार्याच्या यादीतून निष्ठलो आबा. ती सांभाळा न सांभाळा, अक्षिदा पडल्यान 7-8 दिवसाला काढून दिली तरी पण ब्रह्मचार्याच्या यादीतून निष्ठला. आणि कालांतरानं जर ब्रह्मसन्यास घेतला तर त्याला बाल ब्रह्मचारी म्हणत नाहीत, नुसता ब्रह्मचारी म्हणते. पण इथं 16,108 असून तरी ब्रह्मचार्याच्या यादीत नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं. कीर्तनानी मोठ्या असीम प्रयत्नांनी चालत असलेली जुनाट परंपरा. माझ्या ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज, रविदास महाराज, कबीर महाराज, मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई या अष्टादश संतांच्या नामाचा जयघोष, विटेवरच्या मालकाच्या नामाचा जयघोष, भगवान शिवशंकराच्या नामाचा जयघोष चालत असलेली जुनाट परंपरा रोहिलागड क्षेत्र अशा परमपावन नगरीमध्ये आजचा हा काल्याचा प्रसंग माझ्यासारख्या अज्ञानी व्यक्तीला आजचं काल्याचं कीर्तन सांगण्याचा योग आला, माझं महत् भाग्य. अनंत ब्रह्मांडे उदरी हरिया बालकनंदा घरी, नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. ब्रह्मांड नेमकं म्हणायचं कशाला? पृथ्वीवर सर्व व्यापक स्थितीचे भयव्याप्ती जर बघितली तर आपण जे राहतो त्या लोकाला मृत्यूलोक म्हणतात. या मृत्यूलोकात आपलं वास्तव्य आहे त्याला जांबूदीप म्हणतात. जांबूदीप, शिंहलदीप, कौचदीप, शाल्वदीप, पलवंगदीप असे 7 दीप आहेत. आपण ज्या दीपात राहतो त्याला जांबूदीप म्हणतात. आपल्याला आपल्या दीपाची व्याप्ती माहित नाही तर बाकी त्या 6 दीपाची व्याप्ती काय बघणार आहेत? या 6 दीपाच्या खाली पुन्हा 7 पाताळ आहेत. आतळ, वितळ, सुतळ, तळातळ, महातळ, रसातळ, पाताळ. हे 7 पाताळ. खालचे 7, आपण राहतो हे 7 14, वरचे 21 सुर्ग आणि 14 भुवन. भुवनत्रयी, भुवन आस्तू, आस्तू खनी, आस्तू पासोडी, मिमध्य, मिमकृतू, मिमसांख्य, मिम प्रणाली, मिम उच्चती आणि मिम व्याप्ती. ह्या अशा 9. याच्या पलीकडचे किती असतील त्याचा काय मेळ नाही, माझ्या वाचनात इतकेच आलेत. अशी व्यापकता ज्याच्यात त्याला ब्रह्मांड म्हणतात. ब्रह्मांड आपण एका पाताळाची व्याप्ती करू शकत नाही. सागराची लांबी किती विज्ञान सांगेल, सागराची रुंदी किती आहे विज्ञान सांगेल, सागराची एका ठिकाणची खोली किती आहे हे विज्ञान सांगेल, सागरामध्ये पाणी किती हे सांगणारा आतापर्यंत जगात एकही विज्ञानवादी माणूस आलेला नाही. त्यानं किती जरी उरफाट्या सोयीशा उड्या जरी घेतल्या तर सागराच्या व्याप्तीची स्थिती सांगण्याचा अधिकार आतापर्यंत कोण्या कोंबड्याच्या हातात पंढरपुरातल्या मालकानं दिलेला नाही. विठाला विठाला. एक जण म्हणे मला पाताळातल्या लोकांना बोलायचंय. कसा बोलशील? नुसतं सांगा. तो हात लावल्यावर जर बिघडलं तर ते बा भरून घेईल, तो या पाकिटात मेळ नाही बसायचा. पाताळातल्या लोकांना मला बोलायचंय. त्याची बायको जरा उचकानीच होती. बायका उचकाण्या भेटल्या की माणसाचं सगळं इचकून जात असतं. ज्याच्या जीवनात बायको सदाचारी, सात्विक, सुशील, त्या व्यक्तीला वनवासात पण स्वर्ग आहे. आणि ज्याच्या जीवनात बायको उचकानी भेटली त्याला सोन्याच्या बंगल्यात पण मसन वाट आहे. बायको जरा शहाणी होती, ती म्हणली आपल्याला पाताळातल्या लोकांनाच बोलायचे. मी म्हणलो शेजाऱ्याला बोलून आणि पाताळातल्याला काहीच किती नाही म्हणे बोलायचंय. काय करावं लागेल महाराज? मी म्हणलं बोर घ्या. खाली कसं जाता येईल? बोर घ्यावा लागेल ना मोठा. बोर घेतला. महाराष्ट्रात जेवढे पाईप आहेत तेवढे पाईप संपले. विदेशातून पाईप आणले, दुसऱ्या राज्यातून पाईप आणले, मशीन आणल्या, पाईप संपले, मशीन बंद पडल्या, पण पाताळातून काही आवाज आलाच नाही. ते म्हणलं महाराज हजारो फूट खाली बोर गेलाय हो, पाताळ लागतंय तरी कवा? मी म्हणलं ते लागलंय, फक्त वरी आवाज येईन, या बोर मध्ये तून पपेच माय उडी आणा, म्हणजे खाली गेल्यावर आवाज येईन. ते तवा बोर मध्ये पडले दोघं, अजून काही त्याचा मेळ नाही, त्याच्या पोरांनी श्राद्ध घातली नाही, काहीच नाही. खालचा कुठं आवाज येत असतो का? तळा तळाची भयव्याप्ती, हे गांगुष्टा जन्नुर्जंघा स्थिती, हे कवना कळेगा व्याप्ती नारायणा. जगदानंद कंद जगतपती द्वारकाधीश विटेवरचा मालक पंढरपूरच्या मालकाने हे सगळं निर्माण केलेलं वैभव हे तुमच्या आमच्या डोक्याच्या पलीकडचे. पाताळातला विषय कळत नाही, एका दीपाचा विषय लागत नाही, एका सागराचा विषय लागत नाही. प्रियव्रत नावाच्या राजाने ज्या ज्या दिशेने रथ नेला त्या त्या दिशेने सागराची निर्मिती झाली, सात सागर निर्माण झाले. एवढी व्याप्ती. आणि हे सगळं ब्रह्मांड ज्याच्या पोटात आहे, हरी हा बालक नंदा घरी, हे त्याच्या जीवनातलं नवल आहे. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. किती मोठी व्याप्ती, किती मोठी व्याप्ती. ज्याला 50-50 एकर जमीन आहे 100-200 क्विंटल सोयाबीन झाल्या होते, पाहुण्याला राम राम घालीत नाही. तो विश्व ज्याच्या उदरात सामावलंय ते नंदाच्या घरी बालकत्व निभवते. किती लिंत आहे जगाच्या मालकाकडे, काय नम्रता असेल विटेवरच्या मालकाकडे, काय नाविन्य असेल त्या जगाच्या मालकाकडे. आठव्या अवतारात भगवान परमात्म्याने प्रत्येक गोष्ट नवलाची केली. सातव्या अवतारात बांधलेले होते. बोलीला वाल्मिक तैशेची करीन वर्तोनी दावीन मने नामा. नामदेवराय सांगतात सातव्या अवतारात भगवान प्रभू रामचंद्र जसं बोलले तसंच महर्षी वाल्मिक जसं बोलले तसं वागले. एका तिळा इतकं सुद्धा आजूबाजूला सरकता आलं नाही. आठवा अवतार मुक्त आहे, प्रत्येक गोष्ट नवलाची. एकच लग्न सातव्या अवतारात, ती बायको हरवल्यावर सुद्धा दुसरी केली नाही. तिला शोधण्यामध्ये फार वेळ घातला, मग बंदच तो होते. ओघाच्या पाठीमागे अवतार होता, एका तिळा इतकं सुद्धा बाजूला सरकता येत नव्हतं, नवल करताच येत नव्हतं. शोध घेतला, ज्याला नेली त्याला मारलं, पुनश्च प्रपंचाला सुरुवात केली. आठव्या अवतारात तसं नाही, 16,108 लग्न केली. देवाचे 16,107 लग्न झाले. आबा एका दिवशी सकाळी लवकर देवानं आटपिलं, नवल सांगतोय, लवकर आटपलं. देवकी मातेचं दर्शन घेतलं, देव पाया पडत होते आईच्या. आई वडिलाचं दर्शन घेणारा सगळ्यात मोठा वारकरी. मायबापाच्या विरोधात जात असेल आणि खपक्या तुळशीची माळ घालीत असेल तर समजायचं नंबर 1चा पाकिस्तानी आलाय. वरच्या भूषणाला किंमत नसती. बाई कुंकू किती मोठं लावती त्याच्यापेक्षा नवऱ्याला किती मानती याला महत्व असते. गळ्यात किती माळी आहेत त्याच्यापेक्षा मायबापाला किती मानतो हा महत्वाचा विषय. आई वडिलाला जर नीट बोलत नसेल आणि किती तुळशी अंगावर घेतले असतील तरी काय अर्थ नाही. तुळसच म्हणत असेल मज पाप उदयाला आलं, मी मेल्याच्या गळ्यात आले. आईचं दर्शन घेतलं, आईने विचारलं, कृष्णा कन्हैया फार लवकर आटपलंस रे. हो आई, काय काम आहे बाळा? आई एक विचारू का तुला? काय रे? मला अजून एक लग्न करा वाटायले. नवल केवढे केवढे सांगते. देवकी मातेनं सांगितलं, कृष्णा 16,107 आहेत ना रे पहिले. आई मला सांग ना, 16,107 लग्न केले, याच्यात एखाद्या बाईला काही कमतरता पडू दिली का? नाही म्हणे. एखादीची चोळी फाटली नाही, साडी फाटली नाही, चपलाचे बंद तुटले नाही, अजून एखादीच्या माहेरातलं घराणं नाही. मग आई 16,107 म्हणायला जरा जड जात, एक करू दे ना 16,108. देवकी मातेने सांगितलं, कर बाबा चांगल्या घरची एखादी.
ठीक आहे म्हणलं आई, येतो. पाहून तुले का सोयरीक? कृष्णानं सांगितलं नाही आता बघायची. काय बोलतो कृष्णा, कोण्या पाहुण्या रावण्याची मेळ नाही काय नाही, बघायची म्हणतो. मला तर म्हणला मी लग्न करून येतो. येतो नाही, तू ताण घेऊ नको ना, येतो. सुनबाई तुला घेऊन येणार आहे मी. ये बाळा ये. भगवान मुलीच्या वडिलाकडे गेले. त्या मुलीच्या वडिलाला काय राम राम जय हरी नमस्कार काय करायचं असेल ते केला. कोण आपण? मुलीचे वडील. कोण आपण? मी द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा आहे. बर बर, आमच्याकडे काय काम? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने म्हणजे पंढरपुरातल्या मालकानं सांगितलं, मला तुमची मुलगी आवडली. पोरीचा बाप म्हणला, बाजार आहे काय आमच्या इथं पोरीचा? तुला आमची आवडली पोरगी इकायला मानल्यात का पोरी आम्ही? नाही म्हणे, तसा काही विषय नाही, पण मला तुमच्या मुलीसोबत लग्न करायची इच्छा आहे, प्रबळ इच्छा आहे. नवल सांगतोय, नवल. पोरीच्या बापानं सांगितलं, तुला इच्छा आहे अरे तुरच, पण मला नाही द्यायची तुला, मी देणार नाही तुला. जगाच्या मालकानं सांगितलं, बरं का देणार नाहीत तुम्ही, कशा करता देणार नाहीत? नाही म्हणे, मला जावाई आवडला तरच पोरगी देणार. बरं काय केल्यावर जावाई आवडन? दादा महाराज आपल्याकडे जमीन पाहतील, शिक्षण पाहतील, पैसा पाहतील, त्याचा वाडा पाहतील, तो संध्याकाळी बुटा हरपून येतो का पाहतेत, नेमकं काय करतो डॉक्टर साहेब असं पाहतील जावायला. जगाच्या विरहित पोरीचा बाप, त्या पोरीच्या बापानं सांगितलं, मी त्या जावायला पोरगी देईन जे आपल्यासोबत कुस्ती खेळन. असा जावाय सासरा पाहिला का बा तुम्ही कधी जीवनात? आबुकच ठोकली. हा, पठ्ठ्यासोबत जो कोणी कुस्ती खेळेल त्याला आपली पोरगी देईल. आता सगळ्या पैलवानाला ज्यानं जन्माला आणलंय तो पंढरपुरातला आहे, सगळ्याला तोच जन्माला घालतो ना. त्याला लगेच लंगुट पण आवडलं आणि सुरू झाल्या हलक्या, ताड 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 हलक्या वाजू लागल्या. सुरू दोघच.